सुमनताई त्यांच्या नवऱ्याला रमेशरावांना म्हणाल्या, अहो ऐकलत का? आपण आपल्या मुलाला रवीला भेटायला निघालोच आहोत तर आपण आपल्या मुलीला स्वातीला पण तिथेच बोलावून घेऊया का? कारण तसंही तिच्या मुलीच्या शाळेला सुट्टी लागली आहे, म्हणजे आपण आपल्या दोन्ही मुलांना एकत्र भेटूया. तसेही दोघे बहीण भाऊ एका शहरात राहतात, मग उगाच कशाला आपल्याला भेटण्यासाठी आपण आपल्या मुलीला त्रास द्यायचा. ती पण तिच्या दादा बहिणीला भेटेल. बायकोचं बोलणं ऐकून रमेशराव म्हणाले, तू अगदी बरोबर बोलत आहेस की दोन्ही मुलांना एकत्र भेटणं होईल. तू थांब जरा, मी रवीला फोन करून कळवतो की आम्ही लोक तुम्हाला भेटायला येत आहोत. हो ठीक आहे, असं म्हणत सुमनताई किचनमध्ये निघून गेल्या. रमेशरावांनी त्यांच्या मुलाला रवीला फोन केला. तिकडून फोन उचलला तर फोनवर मोठमोठ्या आवाजात गाणी ऐकायला येत होती. खूप लोकांच्या हसण्याचा बोलण्याचा आवाज ऐकू येत होता. त्यामुळे त्यांना असं वाटलं की त्यांनी चुकीच्या वेळी फोन केला आहे. ते त्याच्या मुलाला म्हणाले, रवी, मी बहुतेक चुकीच्या वेळी फोन केला आहे. तू खूप बिझी दिसत आहेस, मी नंतर फोन करतो. रवी म्हणाला, बोला ना बाबा, ते काय झालं, जे मित्र माझ्या लग्नात आले नव्हते ना, त्यांच्यासाठी खास पार्टी ठेवली आहे, त्याचाच गोंधळ ऐकायला येत आहे, आपण नंतर बोलूया, असं म्हणत रवीने फोन कट केला. तेवढ्यात सुमनताई किचनमधून बाहेर आल्या आणि म्हणाल्या, अहो काय झालं, काय म्हणाला रवी? त्यांचा नवरा म्हणाला, ते काय झालं सुमन, आज त्याने त्याच्या मित्रांना लग्नाची पार्टी दिली आहे, त्यामुळं त्याच्याशी व्यवस्थित बोलणं झालं नाही. आपण त्याच्याशी उद्या बोलूया. तू आपल्या जाण्याची तयारी कर, परवा आपल्याला जायचं आहे. नवऱ्याचं बोलणं ऐकून सुमनताई म्हणाल्या, अहो अगोदर रवीशी तरी बोलून घ्या, नाहीतर असं व्हायला नको की आपण न सांगताच अचानक त्यांच्या घरी जायचो आणि त्याच्याकडे आपल्यासाठी वेळच नसायचा. रमेशराव म्हणाले, अगं तू वेडी झाली आहेस का? आपण मुलाच्या घरी निघालो आहोत, तो आपल्याकडे राहायला येत नाही, जो जो त्याला आपल्यासाठी वेळ नसेल, असं म्हणत ते जोरजोरात हसायला लागले. दुसऱ्या दिवशी रविवार होता. आज रवीच्या सुट्टीचा दिवस होता. आज तो फ्री असेल असा विचार करून रमेशरावांनी त्यांच्या मुलाला रवीला परत फोन केला. पण आज फोनवर गोंधळ ऐकायला येत होता. पण आज बोलणं खूप गरजेचं होतं म्हणून त्यांनी थोडी हिंमत केली आणि म्हणाले, रवी, मी आणि तुझी आई उद्या रेल्वेने तुझ्याजवळ येत आहोत. तुझी बहीण स्वाती तिच्या मुलीसोबत नेहासोबत तुझ्या घरी सुट्टीला येत आहे, म्हणजे आपण सगळे एकत्र भेटून जास्तीत जास्त वेळ घालवू शकतो. वडिलांचे बोलणे ऐकून रवी म्हणाला, बाबा आज तुम्ही परत चुकीच्या वेळी फोन केला आहे. माधुरीच्या ऑफिसमधून तिचे बॉस आले आहेत, मी नंतर फोन करतो, असं म्हणत रवी फोन ठेवतच होता. तोपर्यंत त्याचे वडील म्हणाले, आज फोन करणं गरजेचं होतं म्हणून फोन केला, कारण उद्या सकाळी आम्ही लोक तिकडे यायला निघणार आहोत. रवी म्हणाला, अच्छा बाबा, तर तुम्ही सगळे लोक इथे राहायला येणार आहेत, पण ते काय आहे, तुम्हाला त्रास होईल. रमेशराव म्हणाले, अरे आम्हाला काही त्रास होणार नाही. त्यांचं बोलणं ऐकून रवी म्हणाला, तुम्हाला नाही बाबा त्रास व्हायचा, आम्हाला त्रास होईल. मुलाचं उत्तर अशा प्रकारचं उत्तर ऐकून रमेशराव हैराण झाले.
बाजूला उभ्या राहत असलेल्या सुमनताई पण त्यांचं सगळं बोलणं ऐकत होत्या. त्या विचार करायला लागल्या की आता मुलीला काय कारण सांगायचं आणि कसं सांगायचं की तिच्या भावाने त्यांच्या घरी यायला नकार दिला आहे. लग्नाच्या अगोदर तर रवी असा वागत नव्हता, मग लग्नानंतर खरंच मुलं एवढी बदलतात का की त्यांना त्यांचं कुटुंब परकं वाटायला लागतं. मुलाच्या अशा वागण्यामुळे रमेशराव रात्रीचे जेवले पण नाहीत आणि शांतपणे जाऊन खोलीत झोपले. इकडे सुमनताई विचार करत होत्या की उद्या काही झालं तरी मुलीला सांगायलाच पाहिजे की ते लोक मुंबईला येणार नाहीत. त्यामुळे तिने पण भावाच्या घरी जाण्याचं रद्द करावं, पण कारण काय सांगायचं हा विचार करून त्यांचा काळीज धडधडत होतो. दुसऱ्या दिवशी रमेशराव उठले तेवढ्यातच रवीचा फोन आला. त्यांनी थरथरत्याने फोन उचलला. तिकडून रवी म्हणाला, सॉरी बाबा, मी माधुरीशी न बोलता तुम्हाला सांगितलं की येऊ नका, पण रात्री माधुरीसोबत बोलल्यावर ती म्हणाली की तिला काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही येण्याचं जसं ठरवलं आहे तसंच करा, तुम्ही नक्की या आई बाबा. मुलाचं बोलणं ऐकून रमेशराव गप्प राहिले. मग सुमनताईंनी फोन घेतला आणि म्हणाल्या, आम्ही लोक नक्की येतो, तू काळजी करू नकोस बाळा. असं म्हणत त्यांनी फोन ठेवला आणि नवऱ्याला म्हणाल्या, बघा मी म्हणाले होते ना की आपली सून खूप संस्कारी आहे, ती सगळं सांभाळून घेईल. रमेशरावांना काय बोलावलं काहीच समजत नव्हतं की नक्की प्रॉब्लेम कोणाला होता, पण त्यांच्या चांगलंच लक्षात आलं होतं की मुलांना संस्कार देण्यात ते कुठेतरी कमी पडले आहेत. त्यामुळे तर मुलगा स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकत नव्हता. पण जसं पण होतं ते दोघे त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे जायची तयारी करायला लागले आणि मुलीला स्वातीला पण फोन करून सांगितलं की ते लोक आज निघणार आहेत, तू पण यायची तयारी कर. ट्रेनमध्ये बसल्यावर रमेशरावांनी मुलाला फोन करून सांगितलं की आम्ही उद्या सकाळपर्यंत पोहोचत आहोत. मुलाने पण होकार दिला आणि म्हणाला, पण बाबा मला जर तुम्हाला घेण्यासाठी यायला उशीर झाला तर तुम्ही तिथेच थांबा, मी तुम्हाला घ्यायला येईन. दुसऱ्या दिवशी पहाटे ट्रेनमधून उतरल्यावर रमेशराव आणि त्यांनी मुलाला रवीला फोन केला, पण त्याने काही फोन उचलला नाही. ते बघून त्यांना काळजी वाटली आणि ते बायकोला म्हणाले, सुमन, रवी फोन उचलत नाही ग, आता काय करायचं? नवऱ्याचं बोलणं ऐकून सुमनताई म्हणाल्या, अहो काळजी करू नका, तुम्ही परत एकदा रवीला फोन करा, तो नाही तर सुनबाई नक्की फोन उचलेल. सुमनताईंचा मुलापेक्षा जास्त सुनावर विश्वास आहे हे बघून रमेशराव खुश झाले की आजच्या जमान्यात बदलता नात्यात सगळ्यात मोठी गोष्ट यापेक्षा दुसरी कुठलीच असू शकते. असा विचार करत त्यांनी परत एकदा रवीला फोन केला. रवीने फोन उचलला. त्याचा आवाज ऐकून असं वाटत होतं की तो अजून झोपेतून उठलाच नाही. रवी म्हणाला, कोण बोलत आहे? इकडून रमेशराव म्हणाले, मी तुझा बाबा बोलत आहे. आम्ही लोक स्टेशनवर उतरलो आहे आणि तू येण्याची वाट बघत आहे. रवी म्हणाला, अरे हो बाबा, तुम्ही तिकडून चालत गेटवर या, तोपर्यंत मी तुम्हाला घ्यायला तिथे येतो. मुलाचे उत्तर ऐकून ते खुश झाले की मुलगा त्यांना घ्यायला येत आहे. या अगोदर रवी कुठे पण राहत असो, मग ते शिक्षणासाठी असो किंवा नोकरीसाठी, आई वडील यायच्या अगोदर तो स्टेशनवर पोचलेला असायचा. पण आज पहिल्यांदा असं झालं होतं, आणि ते पण त्याच्या लग्नानंतर, की तो आई वडील यायच्या अगोदर स्टेशनवर पोहोचलाच नव्हता. असं पण असू शकतं ना की कामाचा जास्त लोड असल्यामुळे, रात्री जागरण झाल्यामुळे त्याला यायला उशीर झाला असेल, असा विचार करत ते गेटवर येऊन थांबले आणि तिथेच बसून रवीची वाट बघायला लागले. तेवढ्यातच रवीचा फोन आला. बाबा, तुम्ही कुठे आहात? रमेशराव म्हणाले, तिकीट घेतो ना तिथेच बाजूला बसलो आहोत. रवीने परत विचारलं, कुठल्या बाजूला बाबा? रमेशराव काही बोलणार तोपर्यंत त्यांचा फोन कट झाला. ते परत फोन करतच होते तोपर्यंत रवी त्यांना शोधत तिथे आला. रमेशरावाने त्यांच्याकडे बघितलं तर तो रागाने लाल झाला होता. त्याने टॅक्सी केली आणि त्या दोघांना घेऊन घरी आला. आज आई वडिलांना नमस्कार केल्यानंतर तो काहीच बोलला नाही. त्यांची विचारपूस तरी देखील केली नव्हती गाडीमध्ये. सगळा रस्ता तो शांत बसला होता. काहीही आपल्या आईवडिलांशी बोलला नाही. सुमनताईंना कळत नव्हतं की एवढा बडबड करणारा त्यांचा मुलगा आज एवढा शांत का बसला आहे आणि तो आपल्याशी का बोलला नाही. त्यांना काहीच कळत नव्हतं. थोड्या वेळानंतर रवी त्याच्या आईवडिलांना घेऊन त्याच्या फ्लॅटवर आला आणि त्यांना हॉलमध्ये बसून स्वतः बेडरूममध्ये तसाच निघून गेला. तिथे त्याची बायको अजून झोपली होती. ती हडबडून जागी झाली आणि बेडरूममधून बाहेर हॉलमध्ये आली. सासू सासऱ्यांच्या पाया पडली आणि परत बेडरूममध्ये निघून गेली. थोड्या वेळात रवी बेडरूममधून बाहेर आला आणि म्हणाला, बाबा बाबा, मगाशी मी स्टेशनवर तुम्हाला काही बोललो नाही, कारण उगाच वाद होतील म्हणून मी काहीही बोललो नाही. पण मी तुम्हाला किती वेळा फोन केला, मग तुम्ही कमीत कमी फोन तरी उचलायचा होता ना. मी किती लवकर उठून तुम्हाला आणायला स्टेशनवर आलो होतो आणि तुम्ही फोन उचलत नव्हतात. तुम्ही पण खूप विचित्र वागत आहात आई बाबा. रवीच्या अशा प्रकारचे तुटक वागणं बघून रमेशराव हताश झाले आणि स्वतःची काहीच चुकी नसताना ते स्वतःच्याच मुलाला सॉरी म्हणाले. ते म्हणाले, अरे आता वय झालं आहे ना, आणि वयामानानुसार ऐकायला पण कमी येतं आणि स्टेशनवर खूप आवाज येत होता, त्यामुळे फोन ऐकायला आला नसेल. रवीचा आवाज वाढतच होता. तो म्हणाला, तुम्हाला माहीत आहे का बाबा, ऑफिसमधलं काम करता करता झोपायला मला किती उशीर झाला होता आणि उशिरा झोपून पण तुम्हाला इतक्या लवकर सकाळी उठून मी तुम्हाला आणायला आलो होतो आणि तुम्ही एवढे बेशिस्त आहात की तुम्ही साधा माझा फोन उचलला नाही. बाहेर येऊन उभी राहिलेली रवीची मोठी बहीण स्वाती आणि तिची मुलगी नेहा सगळं ऐकत होत्या. ते सगळं ऐकून त्या अबाक झाल्या. रमेशराव पण मान खाली घालून मुलाचं बोलणं शांतपणे ऐकत होते. म्हणजे रवीला असं वाटेल की त्यांनीच केलेले सगळे आरोप बरोबर आहेत आणि हे गरजेचं पण होतं, कारण त्यांना असं वाटत होतं की नव्या सुनबाईसमोर तमाशा व्हावा. पण रवी स्वतःच्या आईवडिलांवर एवढ्या जोरजोराने ओरडत होता की त्याने त्यांच्या बायकोला हे जाणवून दिलं होतं की जर मुलगाच आईवडिलांचा मान सन्मान ठेवत नाही स्वाभिमानाने वागवत नाही तर सून तरी कशी ठेवणार? सुमनताईंनी बघितलं की त्यांची सून बेडरूममधून सगळं ऐकत होती आणि बघत होती. तेवढ्यात अचानक दारावरची बेल वाजली. सुमनताईंना वाटलं की त्यांची मुलगी स्वाती आली असेल, म्हणून त्यांनी जाऊन दार उघडलं तर समोर स्वाती आणि तिची मुलगी नेहा उभी होती. त्या दोघींना बघून त्या खूप खुश झाल्या. स्वातीने हे जाणून दिलं नाही की तिने बाहेर उभं राहून हे सगळं ऐकलं आहे. ती पण आनंदात घरात आली. थोड्या वेळानंतर माधुरी सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. सगळ्यांना चहा देऊन दोघं नवरा बायको आवरून सोबतच ऑफिसला निघून देखील गेले. जाता जाता रवी एवढंच म्हणाला की आई आणि ताई कामाला येऊन जेवण बनवून जाईल, तुम्ही लोक जेवण करून घ्या. माधुरी तिला सगळं समजावून सांगितलं आहे तिने, असं म्हणत तो कामावर निघून गेला. सगळा दिवस रमेशराव आणि सुमनताई मुलांचं सगळं बोलणं विसरून मुलीशी आणि नातीसोबत आनंदात दिवस घालवला त्यांनी. रात्री सगळे लोक जेव्हा एकत्र जेवायला बसले तेव्हा रवी त्याच्या बहिणीच्या मुलीला नेहाला म्हणाला, हे बघ नेहा, जेवताना घास चावून चावून खायचा असतो. जास्त वेळ चावून खाल्ल्याने राग पण कमी येतो. मामाचं बोलणं ऐकून नेहा लगेच म्हणाली, पण मामा याची सगळ्यात जास्त गरज तर तुम्हाला आहे. तुम्ही सकाळी सकाळी आजी आजोबांसोबत नीट वागला नाही, त्यांच्यावर ओरडत होतात. असं म्हणत जेवण न करताच ती ताटावरून उठून खोलीकडे निघाली. तेवढ्यातच स्वाती तिच्या मुलीवर नेहावर ओरडली आणि म्हणाली, नेहा आपल्यापेक्षा मोठ्या माणसांसोबत असं बोलतात का? नेहा म्हणाली, आई पहिलं तू मोठ्या लोकांना कसं वागायचं ते समजावून सांग आणि मग मला समजावून सांग. असं म्हणत ती पळत तिच्या खोलीत गेली आणि खोलीचं दार जरा जोरात बंद केलं. स्वाती रवीकडे बघत म्हणाली, रवी, माझ्या मुलीच्या वतीने मी तुझी माफी मागते. रवी काहीच बोलला नाही आईनी आणि न जेवण करताच त्याच्या खोलीत निघून गेला. काल रात्रीपासूनच आज सकाळपर्यंत घरातलं वातावरण तापलेलं होतं. माधुरीने सासऱ्यांना चहा आणून दिला. रात्री त्या दोघा नवरा बायकोंमध्ये काय झालं कुणालाच माहीत नव्हतं, पण काहीतरी नक्की झालं होतं. त्या दोघांच्या चेहऱ्यावर ते स्पष्ट दिसत होतं. माधुरीने रवीला पण चहा दिला, पण रवी तो चहा पिला नाही. चहाचा कप जसाच तसा होता. माधुरी बाथरूममधून निघून तयार होऊन आली आणि सरळ येऊन जेवणाच्या टेबलावर बसली. मग रवीने किचनमधून नाश्त्याची प्लेट आणि चहा आणून तिच्यासमोर ठेवला. मुलाला असं बायकोसमोर चहा आणलेलं बघून रमेश रावांना खूप विचित्र वाटत होतं. ते काही बोलणार तोपर्यंत सुमनताईंनी त्यांना डोळ्यांनी इशारा करून गप्प बसायला सांगितलं. माधुरी नाश्ता करून उठली आणि ऑफिसला निघून गेली. रवी पण तिच्या मागे मागे निघून गेला. पण थोड्या वेळात तसंच रवी घरी परत आला. घरी आल्यावर त्याच्या चेहऱ्यावर आलेलं टेन्शन स्पष्ट दिसत होतं. त्याने घरात आल्या आल्या बडबड करायला सुरुवात केली. तो म्हणाला, तुम्हाला ऐकायला जरा विचित्र वाटेल, पण मला एवढा कालवा ऐकायची घरात सवय नाही आहे.
तुम्ही TV पण मोठ्या आवाजात बघत बसता. ताई आणि नेहा एकमेकींशी मोठमोठ्या आवाजात बोलत असतात, गोंधळ घालत असतात. तो सगळा गोंधळ आता मला सहन होत नाही. भावाच्या तोंडातून पडलेला शब्द ऐकून स्वातीच्या डोळ्यात पाणी आलं. ती रडत म्हणाली, दादा तुला जर माझ्या वागण्याने त्रास होत असेल तर मला क्षमा कर रे. माझ्या मुलीचा आवाज जरा मोठा आहे. मी पण तिच्याशी बोलते, तिचा ओरडत असते, पण तिचा आवाज जरा वाढतो, त्यामुळे मला क्षमा कर. रमेशराव देवपूजा करत होते तरी पण त्यांना बोलल्याशिवाय त्यांना राहवलं नाही, म्हणून ते पूजा करता करता मध्ये उठले. ते प्रत्येक वेळी अगोदर समोरच्या व्यक्तीचा व्यवस्थित नीट ऐकून घेतात आणि त्यानंतरच मग ते त्यांचं म्हणणं मांडतात, म्हणजे दोघांना समजवता येईल. पण जेव्हा सगळं सहन करण्याच्या बाहेर जातं तेव्हा ते ज्वालामुखीसारखे अचानक फटतात आणि आज पण तेच झालं होतं. ते म्हणाले, मी बघत आहे, जेव्हापासून आम्ही लोक इथे राहायला आलो आहोत त्या दिवसापासून तू खूप विचित्र वागत आहेस. कुणाला पण काही पण बोलत असतोस. जर तू मला काही बोललास तर ते मी सहन करेन, पण जर तू तुझ्या बहिणीची आणि आईची इज्जत करत नसशील तर ते मला सहन होणार नाही. माझी मुलगी मी बोललो म्हणून ती इथे आली आहे. तिच्या मनाला लागेल असं काही बोललास तर तो माझा अपमान असेल. तुला काय वाटतं की तू एकटा मेहनत करून इथपर्यंत पोहोचला आहेस का? तुला त्याच्या पायावर उभं करण्यासाठी घरातल्या प्रत्येक सदस्याचे योगदान आहे. मग कुठलाही माणूस किती पण मोठ्या पदावर पोहोचू दे, पण त्याने आपले पाय जमिनीवरच ठेवले पाहिजेत आणि तो जमिनीवर राहत नाही, तो तरंगत राहतो. असं म्हणत रमेशरावांचा श्वास जोरजोरात वाढायला लागला. सगळ्या घरात शांतता पसरली. वडिलांचं असं रूप पाहून रवीने पण या अगोदर कधीच बघितलं नव्हतं. तो थोडा वेळ थांबले. ते थोडा वेळ थांबले आणि परत बोलायला त्यांनी सुरुवात केली. ते म्हणाले, रवी, मी माझ्या मोठ्या भावाची वडिलांसारखी सेवा केली. तुला तर माहीतच आहे, मी लहान असतानाच माझे आई-वडील वारले होते. जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून मी माझ्या मोठ्या भावालाच माझ्या वडिलांची जागा दिली. तुझी आजी मरेपर्यंत माझ्याजवळ राहिली. तू बघितलं असशील, माझ्या मामाच्या मुलाच्या बायकोला कॅन्सर झाला होता, म्हणून माझ्या छोट्याशा 2 खोल्यात मी त्यांना 4 महिने राहायला जागा दिली आणि तिच्यावर उपचार केले. तुझे आई वडील, बहीण आणि तिची मुलगी आठवडाभर तुझ्याकडे राहायला आले आहेत तर ते तुला ओझं वाटायला लागले आहेत. होय, मला माहीत आहे, हे तू सगळं तुझ्या बायकोवर तुझे चांगले इम्प्रेशन आणि तुझे घरातले अस्तित्व दाखवायला करत आहेस. पण हे करून तिच्या मनात तुझं स्थान वाढणार नाही, उलट तिच्या नजरेत तू अजूनच खाली पडशील. आता ते इथे नाही, त्यामुळे मी तुला अगोदरच सांगत आहे की जर तुला माझ्याकडून स्वतः आत्ताच्या बायकोच्या समोर अपमान करून घ्यायचा नसेल तर गप्प बस. वडिलांचं बोलणं ऐकून रवी घाबरत म्हणाला, तुम्ही लोक काही पण बोला, पण मला माहीत आहे आज मी जो काही बनलो आहे ते माझ्या मेहनतीचं फळ आहे. असं म्हणत रवी कुणाचं काही ऐकून न घेता जाऊन त्याच्या खोलीत झोपला. आज तो कामावर पण गेला नाही आणि दुपारी जेवायला पण बाहेर आला नाही. 5 वाजता तो उठला, बाथरूममध्ये गेला. कितीतरी वेळ आंघोळ केली, जणू ती मनावर बसलेली मळ धुवून काढत आहे.
थोड्या वेळानंतर रमेशरावांनी त्याला खाली जाताना बघितलं. त्याने त्याची बाईक घेतली आणि निघून गेला. कधी कधी खूप त्रासलेली माणसाशी लॉंग ड्राईव्हला जातात, कारण टेन्शन जरा कमी होईल. रमेशराव आणि सुमनताई त्याच्याशी काही बोलल्या नाहीत. ते तर अनोळखी पाहुणे असल्यासारखे झाले होते. ते प्रत्येक जाणारा दिवस मोजत होते. रात्री 8 वाजता माधुरी आणि रवी सोबत घरी आला. रवीच्या हातात एक डब्बा होता आणि एक प्लॅस्टिकची पिशवी होती. आले आले त्याने तो डब्बा नेहाच्या हातात दिला. ती पिशवी आईच्या हातात दिली आणि वडिलांच्या जवळ जाऊन बसला आणि म्हणाला, बाबा, सकाळी मी जे तुमच्यासोबत वागलो त्यासाठी मला क्षमा करा. असं म्हणत त्याचा आवाज भरून आला. त्याने वडिलांचा हात उचलला आणि स्वतःच्या डोक्यावर ठेवला आणि म्हणाला, बाबा, मी कधी टेन्शनमध्ये असलो तर तुम्ही माझ्या डोक्यावर मायेने हात फिरवत असायचा. आज माझ्या डोक्यावर हात फिरवणार नाही का? मुलाचं बोलणं ऐकून रमेशरावांच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात रवी परत म्हणाला, बाबा, आज सकाळी तुम्ही जे काही मला सुनावलं ते ऐकून मला खूप बरं वाटलं. पण आई, तू माझ्या अशा वागण्यावर मला का ओरडली नाहीस? तू लहानपणी तर मला छोट्या छोट्या गोष्टींवर ओरडत होतीस, त्यामुळे माझी चुकीची कामं पण बरोबर होत असायची. त्याने बघितलं की सगळे लोक गप्प बसून त्याचं बोलणं ऐकत आहेत. मग तो पुढे म्हणाला, ताई, तू तर माझ्या छोट्या बोलण्याने रडायला लागलीस, पण जेव्हा मी लहान होतो तेव्हा तू मला चुकीच्या वागण्यावर मारत ओरडत असायचीस आणि म्हणायची की मी तुझी तक्रार आईकडे करणार आहे, पण तू कधीच माझी तक्रार आईकडे केली नाहीस. पण तुझ्या धमकीमुळेच मी चुकीच्या वाटेवर न जाता चांगल्या मार्गावर येत होतो. आज तुला पण मी बदललो आहे असं वाटतं आहे ना? तू माझ्यावर थोडी पण चिडली नाहीस, उलट स्वतःच रडायला लागलीस. आज जर घरात बाबा माझ्यावर ओरडले नसते तर दुसरं माझ्यावर कोणी ओरडणार नव्हतं. मी काय एवढा मोठा झालो आहे का की तुम्ही मला माझ्या चुकीच्या वागण्यावर पण काहीच बोललं नाहीत? असं म्हणत रवीच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तेवढ्यात मागून कोणीतरी त्याचा शर्ट ओढला. रवीने मागे वळून बघितलं तर नेहा रडत होती. ती म्हणाली, सॉरी मामा, मला क्षमा कर, मी काल रात्री तुला असं बोलायला नको होतं. रवीने तिला जवळ घेतलं आणि मिठी मारली आणि म्हणाला, असू दे नेहा, त्यात तुझी काहीच चूक नाही. कधी कधी छोटी मुलं पण मोठ्या माणसांना खूप काही शिकवून जातात. रवी परत म्हणाला, आई बाबा, मी किती पण मोठा झालो ना तरी मी तुमच्यासाठी कायम लहानच असेल. माझ्या चुकीवर तुम्ही लोक माझ्यावर रागवू शकता. रवी बोलतच होता तोपर्यंत दारावरची बेल वाजली. माधुरीने जाऊन दार उघडलं तर दोन माणसे एक मोठा बॉक्स घेऊन घरात आली. सुमनताई म्हणाल्या, रवी, यात काय आहे रे? तर माधुरी म्हणाली, आई, यामध्ये AC आहे. रात्रीचं तुम्हाला गरम होत असेल ना, म्हणून अजून एक AC खरेदी केला आहे. सुमनताई म्हणाल्या, अरे पण याची काय गरज होती? आम्ही तर आठवडाभरच राहणार आहोत, मग एवढे पैसे वाया घालवायची काय गरज होती?
सासूचं बोलणं ऐकून माधुरी म्हणाली, आठवडा नाही आई, आई बाबा तर तुम्ही तर लोक कायमच्या आमच्यासोबत राहणार आहात. जर तुमचा मुलगा आणि सून राहत आहेत तर तुम्ही गावाला काय करणार? सुमनताई काय बोलणार त्या अगोदरच रवी म्हणाला, नाही आई, अजून काही नाही. आजपासून तुम्ही लोक आमच्यासोबतच राहणार आहात. ताई, तू पण नेहाची सगळी सुट्टी आमच्यासोबतच घालवणार आहेस. भावाच्या तोंडातून हे सगळं ऐकून स्वाती आनंदाने रडायला लागली. इकडे रमेशराव आणि सुमनताई मुलाचं बदललेलं रूप बघून खूप आनंदात होते. आज सगळ्यांच्या मनातल्या शंका दूर झाल्या होत्या. आज घरातलं वातावरण आनंदी झालं होतं. जर कोणी चुकत असेल तर त्याला त्याची चूक वेळेवर समजावून सांगणं खूप गरजेचं असतं. म्हणजे नात्यात कधी कटुता येत नाही आणि सगळे घर आनंदात सुखात राहतंय. खरंय ना? तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि रवी आणि माधुरीनी जे काही वागले आईवडिलांबद्दल त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? ते खरंच तसे चुकीचे वागत होते की त्यांनी आईवडिलांनी त्यांना ओरडावं असं त्यांना वाटत होतं? तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.